In my chest, got me feeling some kind.
जय शिवराय शेतकरी बांधवांनो, मी योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपला जुन्नर तालुका म्हटलं की भाजीपाला पिकं आणि फळभाज्या असतील किंवा फळझाडे असतील यासाठी हा आपला तालुका प्रसिद्ध आहे. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये निम निमदरी असेल, विकासवाडी किंवा आपलं वडज हे जे गाव आहे, ह्या गावांमध्ये आता शेतकऱ्यांचा कल जास्त करून फुलशेतीकडे आपल्याला पाहायला मिळतोय. तर अनेक तरुण शेतकरी देखील फुलांच्या शेतीकडे सध्या आकर्षित होत आहेत आणि चांगल्या पद्धतीने ते प्लॉट डेव्हलप करतायत, त्यातून चांगलं उत्पन्न घेत आहेत. तर असंच आपण एका प्लॉटवर आज व्हिजिट करायला आलेलो आहोत. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या विविध सामाजिक संस्थांसोबत जे जोडले गेलेले आहेत असे श्री कुलदीप चव्हाण सर आपल्या सोबत आहेत. ते अनेक संस्थांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीसाठी प्रवृत्त करण्यासाठी किंवा त्याकडे आकर्षित करण्यासाठी काम करतात. अनेक संस्थांसोबत ते जोडले गेलेले आहेत आणि सामाजिक काम जे करत असतात त्यासोबतच त्यांनी शेतीकडे वळण्याचा आणि आपली स्वतःची शेती सेंद्रिय पद्धतीने करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी स्वतःचं एक स्लरी आणि जीवामृतचं युनिट देखील सुरू केलेलं आहे. त्याचाही फायदा अनेक शेतकऱ्यांना होत असतो. आणि श्री कुलदीप सर आज आपल्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत असताना आज त्यांच्या आपण प्लॉटवर आलेलो आहोत. तर आजचा त्यांचा जो प्लॉट आहे तो पर्पलच्या प्लॉटवर आपण त्यांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. तर फुल शेतीचं महत्त्व किंवा त्यातून काय आपल्याला फायदे शेतकऱ्यांना होतात, फुलशेती कशा पद्धतीने केली पाहिजे या संदर्भातली माहिती आपण कुलदीप सरांकडून जाणून घेऊया. तर सर्वप्रथम सर, आपला परिचय आपण आपल्या प्रेक्षकांना आणि शेतकरी बांधवांना करून द्यावा.
नमस्कार, मी कुलदीप सीताराम चव्हाण, मुक्काम पोस्ट वडज, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. या ठिकाणी मी विविध प्रकारच्या शेतीमाला शेतीमाल करत असतो. त्याच पद्धतीने फुलशेती मी करत असतो. विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून काम करत असताना शेतकऱ्यांना मार्गदर्शन मी करण्याचं काम करायचो. त्यावेळेस सेंद्रिय शेती हा विषय हा प्रामुख्याने माझा विषय होता. तर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतानाच आपणही सेंद्रिय शेतीकडे वळालं पाहिजे आणि त्यातून विविध प्रयोग करत मी या ठिकाणी से सेंद्रिय प्रक सेंद्रिय शेती सुरू केलेली आहे. त्यासाठी एक स्लरीचं युनिट या ठिकाणी मी चालू केलेलं आहे. त्या माध्यमातून अनेक शेतकरी माझ्याशी जोडले गेलेले आहेत. त्या शेतकऱ्यांबरोबरच मी माझ्या श माझ्या शेतीबरोबरच इतर शेतकऱ्यांनाही मी शेतीमध्ये सेंद्रिय निविष्ठा वापरण्यासाठी प्रवृत्त करत असतो.
सर, तुम्ही सेंद्रिय पद्धतीने शेती करत असता, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असता, तर आपण आपल्या प्रेक्षकांना सांगा की तुम्ही शेतीमध्ये कोणकोणती पिके घेता तुमच्या स्वतःच्या शेतामध्ये आणि त्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने सेंद्रिय खतांचा निविष्ठांचा वापर करता.
मी माझ्या शेतीमध्ये टोमॅटो असेल, मिरची असेल, कांदा असेल, त्याचबरोबर सोयाबीन असेल, ऊस असेल, या प्र विविध प्रकारची अ, फळभाज्या आणि अ, इतर पीक नगदी क- पिकं घेत असतो. त्याचबरोबर मी माझ्या शेतामध्ये फुलशेती पण करतो. त्याच्यामध्ये झेंडू असेल, शेवंती असेल, या विविध प्रकारच्या पिकांची मी लागवड करत असतो. तर अ, स- ह्या प्र ह्या सर्व पिकांची लागवड करत असताना अ, सुरुवातीपासून अगदी मी अ, सेंद्रिय निविष्ठांचा वापर करत असतो. त्यात प्रामुख्याने शेणखत असेल, गांडूळ खत असेल, त्यानंतर स्लरी असतील, तसेच विविध जीवाणू असतील, बॅक्टेरिया असतील, यांचा मी माझ्या अ, शेतीमध्ये वापर करत असतो. अ, फुलशेती करत असताना अ, प्रामुख्याने आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहोत तर हा पर्पल अ, शेवंतीमधील पर्पल या प्रकारची ही शेवंती आहे. मुख्यतः शेवंती हे एक जंगली प्रकारचंच अ, व अ, पीक असून याला जास्तीत जास्त सेंद्रिय निविष्ठांची गरज असते. त्याच्यामुळे मी बेसल डोस अ, भरत असताना या ठिकाणी लेंडी खत असेल, शेणखत असेल किंवा अ, गांडूळ खत असेल याचा प्रामुख्याने वापर करत असतो. त्यानंतर लागवड केल्यानंतर साधारणतः अ, पहिल्या दोन ते तीन आळवण्या केल्यानंतर साधारणतः दहा ते पंधरा दिवसानंतर स्लरीचा तसेच विविध बॅक्टेरियांचा या ठिकाणी अ, प्लॉटमध्ये वापर करत असतो.
तसं बेसिकली शेतकऱ्यांना आता आपण मार्गदर्शन करताना शेतकऱ्यांना, जे शेतकरी फुल शेती करतायत त्यांना यापैकी यातलं बऱ्यापैकी नॉलेज आहे, पण जे नवीन शेतकरी आहे ज्यांना फुलांची शेती करायची तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की शेतकऱ्यांनी कोणत्या व्हरायटीज जास्त करून वापरल्या पाहिजेत आणि व्हरायटीची लागवड केली पाहिजे आणि शेतकऱ्यांनी मुख्यत्वे त्यांना फुलांचे चांगलं उत्पन्न फुलांपासून मिळावं, चांगला बाजारभाव मिळावा यासाठी शेतकऱ्यांनी एकंदर फुलशेतीचं नियोजन कसं केलं पाहिजे आणि लागवड कोणत्या कालावधीमध्ये शे- शेतकऱ्यांनी करावी?
अ, प्रामुख्याने फुलांची जी मागणी असते ती आपल्याकडे अ, विविध सणांच्या वेळेस जास्त असते. जसं की दसरा असेल, गणपती असेल, दिवाळी असेल, नवरात्र असेल, या कालावधीमध्ये फुलांना चांगली प्रकारची मागणी असते. त्याचबरोबर अ, लग्नसराईमध्येही फुलांना चांगल्या प्रकारची मागणी असते. तर साधारणतः जानेवारी ते अ, जून महिन्यापर्यंत आपण अ, पि ह्या पिकांची लागवड करू शकतो. त्याचबरोबर ज आपण नोव्हे ऑक्टोबर नोव्हेंबर या महिन्यामध्येही पण फुलांची लागवड करू शकतो, जेणेकरून अ, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागवड केल्यानंतर लग्नसराईमध्ये चांगल्या प्रकारचा भाव भेटतो. त्याचप्रमाणे जर आपण अ, काही व्हरायटी अशा आहेत की त्यांना लॉंग पिरियड असतो. म्हणजे आता पर्पल सारखं पीक असेल तर ते अडीच ते तीन महिने चालू होण्यासाठी लागतात आणि त्यानंतर ये- आपल्याकडे अ, श्रावण महिना असेल किंवा गणपती असेल तर त्या अ, याच्यानुसार नियोजन करून आपण दोन ते तीन महिने आधी फुलांची लागवड केली पाहिजे. फुलशेतीकडे मुख्य वळण्याचं कारण म्हणजे असं की इतर पिकांना हमीभाव नसल्यामुळे कधी कधी भांडवल वगैरे याच्यामध्ये आपल्याला लॉस, मोठा लॉस सहन करावा लागतो. तर फुलशेतीला मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. अ, सण असतील, उत्सव असतील, यासाठी मोठ्या प्रमाणावर फुलांची आवश्यकता असते. त्याचबरोबर आपल्या जवळ असणारं दादर मार्केट असेल, कल्याण मार्केट असेल, या ठिकाणी फुलांची चांगली मागणी असते. त्याचप्रमाणे गुलटेकडी मार्केट असेल, या ठिकाणी फुलांची चांगली मागणी असते. त्यामुळे अ, पुढील अ, याच्यासाठी अ, सण उत्सव वगैरे याचं टार्गेट लक्षात घेऊन मी फुलशेतीकडे वळालो.
तर आपण पाहतोय की प्लॉट खूप सुंदर तुमचा अं, झालेला आहे. प्लॉटला फुटवे पण खूप चा- बऱ्यापैकी चांगले फुटवे आता दिसत आहेत सगळीकडे. तर आपण प्रेक्षकांना सांगा की हा प्लॉट तुमचा किती दिवसांचा आहे फुलांचा आणि या प्लॉटसाठी तुम्ही कोणत्या कोणत्या सेंद्रिय निविष्ठांचा वापर आतापर्यंत केलेला आहे?
अ, माझ्या या प्लॉटची लागवड मी तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी केलेली आहे आणि त्याला बेसिक बेसल डोसला मी लेंडी खत वापरलेलं आहे. त्याच्यानंतर लागवड केल्यानंतर याला मी गांडूळ खत वगैरे टाकलेलं आहे. अ, त्याचबरोबर अ, स्लरी वगैरे वापरतो मी. अ, त्याचबरोबर विविध अ, जैविक बॅक्टेरिया या ठिकाणी वापरतो. त्याचबरोबर व्हर्मी वॉश मी या ठिकाणी वापरतो आणि काही प्रमाणात अ, रासायनिक खतांची मात्रा याला वापरत असतो.
शेतकरी सध्या रासायनिक खतांचा वापर वारेमाप करत आहेत हे आपण सगळीकडेच पाहतो. पण तुमच्याकडे पाहताना आम्हाला एक जाणवतं नेहमी की तुम्ही सेंद्रिय खतांचा निविष्ठांचा वापरच प्रामुख्याने जास्त करत असता. तर यामागचं कारण तुम्हाला काय वाटतं की तुम्ही सेंद्रिय खतांचाच वापर जास्त का करता या सगळ्या गोष्टी तुमच्या पिकांसाठी?
जसं आता तुम्ही म्हणालात की अ, शेतकरी से- रासायनिक खतांचा वारंवार वापर करतायत, तर त्यामुळं काय झालं की ॲटोमॅटिकली जमिनीची जी सुपीकता आहे ती कमी होण्याचं अ, प्रमाण वाढलेलं आहे. अ, ज्या पद्धतीने आपण पिकांना खर्च करतो त्या पद्धतीने अ, पीक येत नाही. तर त- रासायनिक खतांचा जास्त वापर झाल्यामुळं अ, जमिनीच्या आरोग्याबरोबरच अ, माणसांचंही आरोग्य बिघडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं मी जास्तीत जास्त सेंद्रिय शेतीवर भर दिलेला आहे. अ, सेंद्रिय शेत अ, सेंद्रिय खतांचा वापर सुरू केल्यापासून माझ्या जमिनीची सुपीकता हळूहळू वाढायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर जे काही अ, पीक घेतो त्याच्यासाठी लागणारा जो अ, रासायनिक अ, पीक रासायनिक खते वापरून जो काही खर्च येतो त्या खर्चामध्ये माझी अ, तीस ते चाळीस टक्क्यामध्ये बचत होत चाललेली आहे आणि त्याचबरोबर पिकही अगदी जोमदार येत असतं. त्यामुळं रासायनिक खतांचा जास्त वापर न करता मी सेंद्रिय खतांचा जास्त वापर करत असतो.
शेतकरी बांधवांनो, कुलदीप सरांचं स्वतःचं असं स्लरी आणि अर्क बनवण्याचं स्वतःचं युनिट आहे त्यांचं. त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे अर्क आणि स्लरी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर तुम्ही त्यांना त्यांच्याशी संपर्क करून त्या स्लरी किंवा अर्क आपल्या शेतीसाठी, आपल्या वेगवेगळ्या पिकांसाठी तुम्ही वापर करू शकता. सरांचा नंबर आपण दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क कर करू शकता सरांना. तर आपल्याला सरांना विचार विचारूया आपण त्यांच्याकडे आता कोणत्या कोणत्या प्रकारच्या स्लरी आणि अर्क त्यांच्याकडे उपलब्ध आहेत.
माझ्याकडं अ, स्लरीमध्ये जवळजवळ सहा प्रकारच्या अ, स्लरी आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने अ, जीवामृत आहे, अ, शेळी लेंडी आहे, मेंढी लेंडी आहे, त्याचबरोबर गांडूळ खत अ, स्लरी आहे, त्यानंतर कोंबड खतापासून मी स्लरी बनवतो आणि जे काही आपलं किचन वेस्ट आहे त्याच्यापासून देखील स्लरी बनवतो. त्याचबरोबर माझ्याकडे फिश अमिनो ॲसिड भेटतं. त्याचबरोबर सरकी पेंटपासून स्लरी बनवतो आणि विविध प्रकारचे फवारणी अर्क, ज्यामध्ये त दशपर्णी अर्क आहे, ठेचा अर्क आहे आणि अ, नीम अर्क आहे, असे विविध प्रकारचे अर्क मी फवारणीसाठी बनवत असतो.
तर शेतकरी बंधूंनो, सरांकडे खूप सारी सेंद्रिय निविष्ठा उपलब्ध आहेत. तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा आणि तुमच्या पिकांसाठी कोणत्या अ, पिकांच्या अवस्थेसाठी किती प्रमाणात ते आवश्यक आहे ते सर तुम्हाला त्या संदर्भातलं मार्गदर्शन नक्की करतील. शेतकरी बांधवांनो, कुलदीप सर त्यांच्या स्लरी आणि अर्क यांच्या सोबतच आपल्या ऑर्गॅनिक शिवार हे जे आपलं प्रोडक्ट आहे गांडूळ खत आणि आपले वर्मी वॉश ह्या निविष्ठा देखील त्यांच्या वेगवेगळ्या पिकांसाठी नेहमी वापर करत असतात. तर त्या निविष्ठांचा, आपल्या गांडूळ खताचा किंवा वर्मी वॉशचा त्यांना काय फायदा त्यांच्या पिकांसाठी जाणवतो हे आपण सरांकडून जाणून घेऊया.
अ, या ठिकाणी मी अ, गांडूळ खत आणि वर्मी वॉश वापरत असतो, तर त्याचे अतिशय चांगले असे अ, फाय फायदे आणि रिझल्ट मला दिसलेले आहेत. तर ह्या प्लॉटला मी बेसल डोस म्हणून गांडूळ खत वापरलं होतं. त्याच्यामुळे अ, मला असा फायदा झाला की अ, माझं शेवंतीचे फुटवे जे आहेत ते जास्त प्रमाणामध्ये निघालेले आहेत. त्याचबरोबर जमिनीमध्ये भुसभुशीतपणा वाढलेला आहे आणि अ, ज्यावेळेस आपण जमिनीमध्ये खा खाली उकरून बघतो तर गांडुळांची संख्या बऱ्यापैकी मला माझ्या शेतामध्ये दिसायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस मी व्हर्मी वॉश वापरतो तर त्या व्हर्मी वॉशमुळे अ, पिकांची अ, फुलांची जी चकाकी आहे ती वाढते. त्याचबरोबर त्यांचा रंग जो आहे तो अ, टिकून राहण्यासाठी मदत होते आणि ज्यावेळेस म इथून मार्केटला अ, फुलं जातात तर ती अगदी फ्रेश राहतात. त्याला कुठ अ, त्याची शायनिंग जी आहे ती वाढण्यासाठी मला मदत झालेली आहे.
शेतकरी बांधवांनो, सेंद्रिय शेतीसाठी प्रयत्न करणाऱ्या आणि आपल्या अ, शेतीमध्ये अभिनव असे प्रयोग करणाऱ्या अनेक शेतकऱ्यांना आपण यापुढे भेटी देणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुर्तास इथेच थांबूयात. धन्यवाद.
नमस्कार.